सर काल जी घटना घडलेली आहे एका पोलीस कर्मचाऱ्यावरती आरोप झालेला आहे की त्यांनी काल कोण मुलीसोबत छेडखानी केलेले आहे के लैंगिक चाळीव केलेल्या आहे तर या संपूर्ण घटना नक्की काय आहे काय सांगत हा जो पोलीस कर्मचारी आहे याला काल आपण एक दिवसाकरता बंदोबस्ताकरता बोलवण्यात आलं होतं काल पंचवीस डिसेंबर होता होता मग एक्स्ट्रा बंदोबस्त बाहेरना बोलण्यात आला होता त्यापैकी हे कर्मचारी आलेले आहेत आणि यांना विसापूरच्या पायथ्याखाली आपण बंदोबस्त दिला होता की त्या ठिकाणी गर्दी वगैरे होते म्हणून आणि त्या ठिकाणी असे अशा प्रकारची तक्रार आल्यानंतर एका मुलीला सेक्शुअल असल्ट झाल्याचा तक्रार आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो त्याला ताब्यात घेतला त्याची मेडिकल तपासणी केली फिर्यादीची त्याप्रमाणे फिर्याद घेण्यात आलेली आहे जी व्हिक्टीम मुलगी आहे ती तिला पण काही प्रश्न विचारत आले तिने त्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्या पद्धतीने आपण गुन्हा दाखल केलेला आहे त्यामध्ये बी एन एस सेक्शन्स अप्लाय करण्यात आलेले आहेत सिरी सेवा सिक्स्टी फोर सिक्स सेवंटी फोर सिक्स्टी फाय टू बी एन एस आणि त्याच्याबरोबरच पोक्सो सेक्शन सगळे अप्लाय करण्यात आलेले आहेत त्याचबरोबर आपण ॲट्रॉसिटी ॲक्ट पण हा पण त्याला अप्लाय केलेला आहे आरोपीला आता जो पोलीस कर्मचारी आहे डलिक कर कर्मचारी त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि आज त्याच्या पण तो दारू पिला होता किंवा कसं या अनुषंगाने चाचणी पण करण्यात आलेली असून त्याला आज न्यायालयामध्ये आपण हजर करत आहोत या अनुषंगाने असं काही प्रकार पूर्वीचा आहे काय किंवा त्याची हिस्ट्री किंवा याच्या मागं काय आणि इंटेंशन्स वगैरे क्लिअर करण्यासाठी आपण त्याचा रिमांड घेत आहोत दारू होता का नक्च्युल त्याची मेडिकल करण्यात आलेली आहे आणि तो असंबद्ध वगैरे होता असं त्याच्या रिपोर्ट्समध्ये आहेत आणि आपण त्याचा ब्लड वगैरे घेऊन फॉरेन्सिकला परत पाठवणार आहोत की त्याचं पर्सेंटेज वगैरे काही आहे का त्यामध्ये सर हा जो कर्मचारी होता हा आपल्या इथे रेग्युलर म्हणजे पोलीस स्टेशनचा कर्मचारी होता का म्हणजे काही बंदोबस्तासाठी वगैरे त्याला होतं आपण रेग्युलर पोलीस स्टेशनचे नाही आहेत ते त्यांना आपण बंदोबस्ता करता जे आपण बाहेरने ॲडिशनल फोर्स बोलवतो लोणाळा मुख्यालयातून त्या ठिकाण तो, तो, तो आलेला होता आ, सर आ, हे जे प्रकरण आहे सर ह्या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेतं यापुढे म्हणजे अशा कुठल्या घटना घडू नये म्हणून आपलं पोलीस प्रशासनाकडनं काय काळजी घेतली सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या कर्मचाऱ्याला निलंबित करण्यात आलेलं आहे त्याची प्रोसेस चालू आहे यापुढची मोठी स्टेप्स करण्यात येईल त्यामध्ये जसे याच्या बाबी निष्पन्न होतील त्याप्रमाणे कारवाई केली जाईल आणि अशा प्रकारचं कधीच होऊ नये या दृष्टिकोनातून अशा प्रकारचे प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स मेजर पनिशमेंट असे होत राहतील सर सध्या जी काही मुलगी आहे तिची म्हणजे तब्येत वगैरे कशी आहे काय तिचं मुलगी ती खूप ठीक आहे तिची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे अजूनही आपण त्यांना सी डब्ल्यू सी समोर किंवा हजर करणार आहोत सर खरं तर काल ते जे आदिवासी ग्रामस्थ होते त्यांच्याशी बोलताना त्यांच्या बोलण्यात आले की बाबा त्यांच्यामध्ये या सगळ्या गोष्टीमुळं भीतीचं वातावरण पसरलेलं आहे एक प्रकारे तर आपण त्या लोकांना पुन्हा म्हणजे आपलं पोलिसांबद्दल त्यांच्यामध्ये विश्वास व्यक्त व्हा यासाठी आपल्याकडनं काही पाऊल उचलली नाही ना आमचं त्यांच्यावर काय आम रेपो आहे चर्चा आहे डिस्कशन आहे चांगल्या रिलेशन्स पण आहेत आणि आम्ही याबद्दल नेहमीच सतत आम्ही प पब्लिक पी आर शिवाय आणि एच आर शिवाय आमचं पोलीस सोर्सिंग नाही पोलिसीचं पोलिसिंग पॉलिसिंग तर अनुष्ण आमचे कायमस्वरूपी त्यांच्याबरोबर चांगले संबंध प्रस्थापित करण्यासाठी लोकांबरोबर राहण्यासाठी आमचे प्रयत्न असणारच आहेत